आता ती 500ची नोट असती तर काय केलं असतं आपण?
मग आता काय केलं?
आता 20
किती त्याच्या अंगात काय त्या 20 रुपयांनी होणार आहे? तो काय बंगला बांधणार आहे हा की का मोठी गाडी घेणार आहे का मोठा बंगला बांधून राहणार आहे त्याच्यामध्ये?
आणि
आजी पण आहेत ज्या मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं. आणि बघा ते मेथी वगैरे साफ करत बसलेत, व्हेरी ऍक्टिव्ह. थोडीफार तर डिझाईन येणारच.
नको बाबा,
तुझ्यासाठी आता एक गारमेंटचं शॉप खोलायला पाहिजे, म्हणजे जिथे तुला जसे पाहिजेत ना त्या प्रकारे डिझाईन बनवू शकतो.
शॉपच वाट लागली त्यांची.
रिक्षाने आली नोट द्यायला, पूर्ण फाटलेली नोट दिली त्याने. आणि मम्मी आवाज येतो तर गेला पळून. एवढी फाटलेली नोट कोण देतं? हे बघ, पूर्ण एवढी फाटली.
ही बघ अशी ठेवली त्यांनी. मग आपण बोलतो ना रिक्षावाले, रिक्षावाले एकदम नालायक झालेले आहेत.
अरे तुम्ही प्रामाणिकपणे करा ना.
आता अशी अशी दिली त्यांनी मला आणि मी माझी पर्स वगैरे घेत होती.
अशी खालून दिली.
हा अशी दिली माझ्या हातात. एवढे रिक्षावाले बोलतो
मग आपण दोघं बोलतो ना हे,
बोलतो ते एकदम बरोबर बोलतो.
ते पण एकदम बरोबर आहे, कोणाचा कळस आहे.
पण हा आपण त्यांना बोलत नाही, आपण त्यांच्या मेंटॅलिटीला बोलतो.
मेंटॅलिटीला बोलतो, मरा ना तुम्ही, मरा ना, करा ना काय करायचं ते, मार धंदे करा. ज्याच्याकडे घेताना तुमच्याकडे काय डोळे की फुटलेत, बोलू की नको ते.
डोळे हे हे
आणि वरती कडक नोट दिली आणि खाली अशी फाटलेली नोट दिली.
हा बघा, हे बघा केवढी फाटलेली
फाटलेले कशी त्याची हिंमत झाली द्यायची? आणि त्यात काय माझ्या पिशव्या होत्या आणि पर्स
आता.
जड वजन आहे ना हातामध्ये,
वगैरे होती ना, जड वजन होतं ना, म्हणून मग मी खाली उतरली आणि हातातली पिशवी घेतली, इकडे देते दाखवते, हे बघा अशी दिली मला.
आणि आम्हाला ऐकायला आलं
आणि ती काडी काडीपर्यंत हातात माझे पर्स वगैरे ना, बगी बगीपर्यंत चेक करीपर्यंत तो निघून पण गेला. त्याला आवाज पण दिला, आवाज आला असेल ना, मी आवाज दिला, रिक्षावाला थांब म्हणून, तो पुढे घेऊन गेला त्या बाजूने रिक्षा.
ते हो मला आला, पण मला असं वाटलं की
आता काय काय रिक्षावाले इथूनच परत फिरतात ना वगैरे.
हो लबाड म्हणजे लबाड होता हे.
तो
तुला ते त्यांनी आता वरती एवढी कडक नोट आहे मित्रांनो, बघा केवढी कडक नोट आहे.
आता बघा अशी दिली त्यांनी ते मी आणि हातात माझी ही होती ना पर्स वगैरे, तर अशी बगीपर्यंत ह्या बाजूला अशी फाटलेली ती देणार कुठे, तो गेला पण निघून. असे असतात बघा आता केवढी
म्हणून आम्ही बोलतो.
म्हणून आम्ही दोघं बोलतो, असं काय कुठे असेल ना
फाटलेली आहे.
त्यांनी कोणत्या
म्हणून
नाही बघ असे. म्हणून कधी पण रिक्षातच बसायचं आणि रिक्षातच चेक करायचे पैसे. तुम्हाला पण सांगून ठेवते, आपल्या युट्यूब फॅमिलीला पण सांगून ठेवते.
आता ती गमाने चिटकावी लागेल, नाही तर मग काय 20 रुपयाला पण किंमत आहे ना.
किती नालायकपणा असेल, किंमत आहे ना. मी वरचे 3 रुपये सुट्टे पण दिले मी, का तर त्याला शोधायला नको किंवा काय नाही.
ते ऍक्च्युली
मी म्हटलं मला तू 30 रुपये दे, आणि 50ची नोट माझी मी चांगली दिली त्याला, आणि त्यांनी ही अशी वरती दिली कडक नोट, आणि ही ती बगी बगीपर्यंत तो निघून पण गेला चेक करीपर्यंत.
बिलकुल प्रामाणिकपणा राहिला नाही.
हाय आजकालचे, आज कसं आहे म्हणजे, पण ही त्याला कशी द्यायला हिंमत झाली, हिंमत कशी झाली त्याला ही द्यायची,
आपण तेवढ्या कोऱ्या करकरीत नोटा द्यायच्या आणि यांच्याकडून फक्त तेच
ज्या अर्थ त्यांनी खाली लपवून दिलंय ना खाली टाकून, म्हणून त्याच्या मला ते खोट होतं, त्याला माहिती होतं.
त्याला माहितीच होतं
माहिती होतं. आणि रिक्षातच असती ना मी बसलेली, झालं असतं.
हा मग ते झालं असतं.
म्हणून मी तुम्हाला सांगते ह्याच्या पुढे रिक्षातच बसायची आणि रिक्षातच नोट घ्यायची चेक करून.
तो देणार आणि लगेच पळून जाणार.
आणि ती माझी पिशवी घेत होती ना माझी ही हातातली, म्हणजे रिक्षात होती ना ती, म्हणजे तेव्हाच त्यांनी चालू केली, तर त्याला थांब बोलली आणि ती पिशवी घेतल्याबरोबर तो निघून गेला.
हा म्हणून
ती नोट बघायची राहून गेली.
बघितलंस?
ह्याच्यातून आपण खूप मोठा धडा शिकतो की रिक्षामध्ये बसूनच पैसे द्यायचे, किती आपल्याला घाई झाली असू दे, पण हे अशा नोटा देतात.
शिकू शकतो बघा, शिका तुम्ही.
तर ती 500ची नोट असती तर काय केलं असतं आपण?
मग आता काय केलं?
आता 20
किती त्याच्या अंगा काय त्या 20 रुपयांनी होणार आहे? तो काय बंगला बांधणार आहे हा की का का मोठी गाडी घेणार आहे का मोठा बंगला बांधून राहणार आहे त्याच्यामध्ये?
आणि म्हणजे कसं आहे ना की आपला मुद्दा आहे ना कोणत्या कास्टवर नाहीये किंवा कोणती जात आहे, कोणता आहे, कुठचा आहे, आपल्याला त्याच्याशी काय नाहीये.
ही मेंटॅलिटी.
आपल्याला मेन आहे की माणुसकी आहे का, इमानदारी आहे का.
इमानदार आहे का?
तेच इमानदारी असेल तीच मोठी गोष्ट आहे. पण नाही, आम्हाला सगळे भेटतात तसेच भेटतात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी Mandar Ambokar घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. सो सुरुवातीलाच बातमी, because कारण हा जो पार्ट जो आहे तो आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. म्हणजे रिक्षा, ट्रेन, बस, ट्रॅव्हल सगळेच आपण ट्रॅव्हल करत असतो. सो या अशा घडामोडी या घडत असतात आणि असे नराधम लोक आपल्याला भेटत असतात. मम्मी फुल फ्रस्ट्रेट झाली होती या गोष्टीला घेऊन, कारण ऑब्व्हियसली थोडीफार नोट फाटलेली असेल तर आपण समजू शकतो, पण ही ॲक्च्युली त्याने आपल्यालाच आपल्या माथ्यात चिपकवावी म्हणून ते तसं केलं होतं आणि ती दिली आणि खूप फाटलेली होती. पण आता मी तिला कशी चिपकवले ना ते मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे कळणार नाही. टेप नाही लावले, काय नाही लावले, आपल्याला पण कोणाला तरी चिपकवायचीच आहे ऑब्व्हियसली, पण आपण प्रामाणिकपणे चिपकवणार आहोत, अशी गद्दारी करून नाही. हे बघा मित्रांनो, इथे आता ही तुम्हाला दाखवली होती दुपारी की पूर्ण अशी फाटलेली, म्हणजे अर्धी अशी लटकत होती आणि आता तुम्ही बघाल तर एकदम प्रॉपर, म्हणजे हे थोडा पिवळा भाग दिसतो ना, तिथे मी गमाने चिपकवलंय. ते थोडासा अलगद यूज करायला पाहिजे जोपर्यंत दुसऱ्याच्या हाती आपण हँड ओव्हर करत नाही तोपर्यंत. बट या सक्सेसफुली डन केलेलं आहे मी. हो मित्रांनो, माझी ना थोडी तब्येत बिघडली आहे, म्हणजे थोडंसं लो फील करतोय, बाकी काय नाही. आणि थंडी वाजून आल्यासारखं होतंय. हे का झालंय? कारण कंटिन्युअसली काम करून, काम म्हणजे आपलं जे आहे ना हे काम, ते करून त्याच्यामुळे आराम नाही भेटत आहे. याच्यासाठी आजचा ब्लॉग मी ताईला हँड ओव्हर केला होता. तिचं पण आता बरं होत आलंय हाताचं, म्हणून ठीक आहे, नाहीतर ती पण करू नसती शकली. सो त्यासाठी हा ब्लॉग आहे ना कंटिन्यू राहील. आता पुरतं गुड नाईट. तर मित्रांनो, आज वार आहे सोमवार आणि काल रविवार होता, म्हणजेच जो ताईने तुम्हाला व्हिडिओ दाखवला की आमच्या बाबांचं आजोबांचं वर्षश्राद्ध होतं आणि आज आहे सोमवार. तर सोमवारी आम्ही आत्याकडे गेलेलो, तो ब्लॉग तुम्ही बघितला असेल. आत्याचे हसबंड म्हणजे आमचे मामा, त्यांचं पण आज कार्य आहे. सो आज मी आणि मम्मी जाणार आहे. आज ताई आराम करणार आहे. ताईला जायचं पण नाही, कारण तिच्या बोटाचं तुम्हाला माहिती आहे सर्जरी झाली आहे, त्याच्यामुळे कुठे धक्का वगैरे लागला ट्रेनमध्ये म्हणून. तर आता मला इथून जायचं आहे मम्मीच्या ऑफिसमध्ये. आधी मम्मीसाठी मी जेवण घेऊन जातो, थोडंसं चपाती भाजी, आणि तिथून मग मम्मीला पिकअप करून आम्ही बोरिवलीला जाणार आहोत. तर चला निघूया. पिशवीत मी इथे चपाती भाजी घेतलेली आहे. सो मित्रांनो, आलोय मी इथे मम्मीच्या इथे दहिसरला आणि मम्मी पण भेटली आहे इथे. मम्मी आता मम्मीलासाठी मी आणलं होतं ना टिफिन, ते मम्मी खाते.
चपाती भाजी.
ॲक्च्युली इथे कसं ओपन आहे ना, त्याच्यामुळे मम्मीला थोडासं पॅक करून दिलं. गवारची भाजी कशी आहे?
चांगली आहे.
सो मित्रांनो, उतरलो आपण बोरिवली स्टेशनला. आता आहे ना हार वगैरे घ्यायचेत आपल्याला, तर चला आता या मार्केट आहे तुम्हाला दाखवलेलं आणि बोरिवलीचं मार्केट खूपच फेमस आहे. काय बोलते?
हार
हार पुढे आहेत ना, हे बघ ना इथे समोर ते ना हार, फुल, फळं वगैरे ना, त्याचा एक वेगळा स्पेस आहे, वेगळी जागा आहे. ते या साईडलाच भेटतं, बाकी इथे कुठे त्या साईडला वगैरे पण नाही मिळणार. हे बघा समोर आपल्याला आता हार भेटले तिकडे,
होता ना, फ्रेशच आहेत का?
फ्रेशच आहे.
हा, आता केलेले.
तर चला मित्रांनो, आता रिक्षा पण भेटले, शेअरिंग पण मिळते पुढून, पण आता एवढं कुठे पुढे चालत जाणार. ऑलरेडी मम्मी दहिसरवरून आलेली आहे, मी मीरा रोडवरून आलेले. सो मित्रांनो आलोय आत्याकडे आणि कार्य जर आज होतं त्याच्यामध्ये मेन्शन, पण काहीतरी मॅनेजमेंट वेगळं झालं म्हणून थोडंसं मागे, म्हणजे काल झालं. एनिवे, आणि आत्या पण आहे ते आणि आजी पण आहेत, ज्या मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं. आणि बघा ते मेथी वगैरे साफ करत बसलेत, व्हेरी ॲक्टिव्ह.
दादा वहिनी आहेत ना.
सो इथे दादा आहे आणि इथे वहिनी आहेत आपल्या. ते वहिनीने चहा आणलेला आहे गरम गरम आणि बिस्किट्स वगैरे आहेत.
अरे बाबा, एक दिवस नाही ऍक्टिव्ह,
काय बोलताय?
एक दिवस नाही.
अच्छा, आजी पण आपले ब्लॉग आवर्जून बघतात आणि आत्या वगैरे पण. सो आत्याचं पण देवरुख गाव आहे आणि आपण जाऊ कधीतरी एक्सप्लोअर करायला देवरुख.
जाऊ आपण आताच्या.
सो दादा पण घेऊन जाईल ना आपल्याला.
नक्की नक्की.
हां, तर चला चहा वगैरे घेतो आणि मम्मीला पण परत ऑफिसमध्ये जायचं आहे, तर निघू आपण थोड्या वेळाने आपण. चला निघायचं.
कौन सा चादर बताऊँ?
कौन सा चादर? ये वाला चादर, ये तकिया है क्या?
वो तकिया कवर है।
ये धूप में फीका नहीं पड़ रहा है?
हम्म।
हाँ, क्यों नहीं?
ये मिल का कपड़ा है ना।
नहीं मतलब इतना धूप लग रहा है ना,
नहीं, कलर नहीं जाता ना।
कलर नहीं जाता.
हम्म।
हे बघा इथे दिवसा पण सगळं मार्केट लागलेलं असतं मित्रांनो. तू काय घेतेस मम्मी? हा बाई, आपण टिफिनच्याच पिशव्या आहेत
टिफिनची पिशवी अशा नको रे भाऊ, अशा अशा पाहिजे. याच्यातली दाखव ना जरा.
अशा एवढ्या मोठ्या पाहिजेत, पण त्याची बक्कल नंतर निघतात ना.
नाही, अशी पाहिजे, अशी म्हणजे कसं
मग एखादी बघ सुटेबल तुला व्यवस्थित. इथे तुम्ही कधी पण या, फक्त रात्री 10च्या नंतर येऊ नका. बाकी दिवसा कधी पण या, संध्याकाळचं या, दुपारी या, चालूच असतं मार्केट हे सगळं. तेच
थैली दोन बॉटलच्या थैली.
2 बॉटलसाठी लहान पडेल, बॉटल्स वरती येतील.
हा, नाही तर मग नको, डब्याला बरोबर आहे ना. बॉटलला पिशवी घेते ना दुसरी, आपली कॉटनची आपल्या घरी आहे ती.
काय घ्यायचं परत वेगळी घेणार. ही बघा, ही घेतली आता मम्मीनी एक, मस्त घेतली, फ्रेश कलर आहे.
हा, आवडला.
आता ठेवलंय पण आहे मम्मीने त्याच्यामध्ये मम्मीचा टिफिन वगैरे.
टिफिन टाकले त्याच्यामध्ये.
आणि आपण अशी पण घेऊ शकलो असतो ही वाली.
हा, पण हे पट्टे ना जाड लागतात हे हाताला असे.
हो ना, त्याच्यामुळे ही अशी बारीक पट्ट्याची घेतली. हे बघा, आता आपण आलोय गोयल शॉपिंग सेंटर, म्हणजे ही एक पर्टिक्युलर जागा आहे. तिथे ना चपलांपासून टॉप्स वगैरे आहेत आतमध्ये. प्लस इथे आता मम्मी टॉप घ्यायला आली आहे because, आणि इकडे पण आहेत बघा. तुम्ही बघितलात मीरा रोडमध्ये मम्मीला काय भेटलं नाही त्या दिवशी, आता इथे बघूया.
सिम्पल मध्ये पाहिजे जॉबला जाण्यासाठी.
सिम्पलमध्ये पाहिजे मम्मीला, हा सिम्पल पाहिजे मम्मीला, तर हा सिम्पल पण एक काढलेला आहे. ह्याला काय बोलतात, अनारकली. हे बघा, हा पण मम्मी चांगला आहे. हा. थोडीफार तर डिझाईन येणारच.
नको बाबा.
तुझ्यासाठी आता एक गारमेंटचं शॉप खोलायला पाहिजे, म्हणजे जिथे तुला जसे पाहिजेत ना त्या प्रकारे डिझाईन बनवू शकतो, बरोबर ना मित्रांनो?
शॉपच करायला वाट लागली त्यांची.
आता मम्मीसाठी एक आहे ना स्पेशल शॉप खोलायला पाहिजे, फक्त मम्मीचं कलेक्शन.
अरे मला जड वजन जमतच नाही, हलके फुलके पाहिजे.
अरे आता ते हलके फुलके दाखवतात, ते बघतात.
ये तो ठीक लग रहा है ना, कौन सा कुर्ती?
आता तू पण घातलंस, तू पण नॉर्मलच आहे.
हा हा, ताईसाठी किती छान वाटेल ना.
म्हणजे काय बोलते मम्मी? खूप छान आहे, मस्त आहे. तुम्ही इथे यायचं सोडून मीरा रोडच भटकता फक्त.
हा तेच ना.
हे बघा कलेक्शन बघा मित्रांनो, एक नंबर.
ही कशी बारीक डिझाईन आहे एकदम असं.
अच्छा, मम्मीला या अशा पद्धतीचे पाहिजेत, म्हणजे कळलं आपल्याला, म्हणजे एकदम लाईट वेट असं, बरोबर ना?
ये कैसा है ये वाला? लाईट वेट हा.
ठीक आहे.
आणि कसं आपल्याला पण बरं वाटलं पाहिजे, एकदम जास्त डार्क नको.
बघा मम्मी आता खुश झाली हे बघून.
असं पॅटर्न पण वेगळा व्यवस्थित पाहिजे ना.
हा हे बघा, असे लागतात मम्मीला.
असं पॅटर्न
हे बघा, हे संपूर्ण मार्केटच आहे, समोर समोर दोन साईडला पूर्ण मार्केट आहे. तर आपण आलो इथे आणि मम्मीला इथे काय काय व्हरायटीज आवडल्या आणि अजून दाखवत आहेत पण ते.
अजून आहेत का म्हणजे आपण
आणि मग समोर बघा मित्रांनो, हे बोरिवली वेस्टचं रेल्वे स्टेशन आहे आणि त्याच्या समोर इकडे आहे ना गोयल प्लाझा म्हणून आहे आणि हे पिंक प्लस म्हणून शॉप आहे.
कॉटन नाही, रेवॉन नाही दिखा.
सो इकडे आता आवडलेत मम्मीला बऱ्यापैकी. आता हे तुम्ही बघताय दोन हातात सिलेक्ट करून ठेवलेत. आणि मम्मी आहे ना असे थंड कपडे बघते, अंगाला जे थंड वगैरे लागतात ना.
वजन वगैरे नको ना, जाड वगैरे पण नको आपल्याला. नेहमी कामाला जायचं म्हटल्यावर म्हणजे बरं वाटलं पाहिजे ना, कंटाळा नाही.
सो हे हातातले दोन सिलेक्ट केलेत मम्मीने, तर बघूया. ऐसा फायनली मम्मीने ड्रेस पीस घेतले, एक दोन का होईना पण घेतले जरूर, कारण मम्मीला ऑफिसला लागतात. तुम्ही सगळे ऑफिस वगैरे जाता, तुम्हाला माहिती असेल आपण जातो तेव्हा आपल्याला कपडे चांगले लागतात. सो त्यासाठी मम्मीचा पण तोच एक हे असतं. मम्मी घेतलेस काय?
घेतले.
मनासारखे भेटले ना आता?
हो, मनासारखे भेटले कपडे.
आता मम्मी खुश आहे जरा, म्हणजे हा ते सगळ्यांनाच असतं मित्रांनो, मनासारखे पाहिजे. हे बघा मित्रांनो, समोर हे बोरिवली स्टेशन आहे, याच्या एकदमच अपोजिट साईडला इथे हे आहे, ही गल्ली आहे आणि हे असं तुम्हाला दिसेल इकडे सगळं. सो इकडे यायचं आतमध्ये. सो आता बोरिवलीवरून मित्रांनो मम्मीच्या ऑफिसमध्ये आलो होतो, आपलं झालं काम, तर चला आता जाऊया. आणि खूप हेक्टिक झाला आजचा दिवस, तर चला जाऊया आता. आता ऑटोनेच जाऊ आपण, कारण ट्रेनने तर तेवढं झेपणार नाही. दे पिशवी दे, दे ह्या पण दे.
छान सगळी.
चल रिक्षात बसू.
चला मित्रांनो, आलोय घरी. हे बघा सगळं, कारण मम्मीला ओझं नव्हतं द्यायचं. चला, हे बघा, आलोय मित्रांनो घरी आणि मम्मीने बघा आता जस्ट चेक केलं, कसं वाटतंय ते सांगा. आणि मम्मीला ना असे सुटसुटीतच बरे वाटतात.
बरे वाटतात ना असे?
हा, एकदम मस्त वाटतं.
नाही म्हणजे पॅटर्न वगैरे.
हो, आणि एकदम असं थंड कपडा आहे.
थंड वाटतं असं.
तुला कसं वाटलं ताई जेवते इकडे?
लाईट वेट आहे, चांगलं वाटतं.
चांगलं आहे ना?
मस्त वाटतं. हा बघा, हा आता मम्मीने दुसरा वेअर केलाय.
हो.
सो कसा वाटतोय मम्मी तुला स्पेशली विचारतोय, बाकी आपले फॅमिली मेंबर्स तर सांगतीलच.
मला बरं वाटतं, म्हणजे कसं कम्फर्टेबल आहे.
फुल आहे ना, आणि मम्मीला अशा टाईपचेच आवडतात. मम्मीला अशी भरगतची डिझाईन नाही आवडत. मम्मीला आहे ना अशी काय बोलतात ती प्रिंटेड डिझाईन मम्मीला ओके वाटते.
असे लाईट. आणि हे इथून जे आहे ना हे वगैरे, ते कसं असं मुलींसारखं नाही वाटत हो.
हा. हो, बरोबर आहे. मला बघ कॅमेऱ्यात पण चांगला वाटतोय. देखते दोस्तों अभी क्या ही होता है. अभी लाया तो है, लेकिन अच्छा भी लग रहा है. मम्मीला पण चांगलाच वाटतंय. अभी देखते हैं, पता चलेगा आपको. कुछ विषय नहीं है. चुम्मा रे चुम्मा गडगुम्मा. मित्रांनो, कालचा व्हिडिओ एंड करायचा राहून गेला, तर आज आपण करूया. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला. आणि माहिती आहे ना, Mandar Ambokar Vlogs चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. बेल बटन कसं दाबायचं आहे, तर जसं दाखवलं तुम्हाला त्या पद्धतीने बेल बटन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सहजपणे तुमच्या मोबाईलवर भेटेल. आणि काळजी घ्या स्वतःची. आणि आता ताई आहे ना इथे मस्तपैकी बेत करते, तुम्हाला हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. चुम्मा रे चुम्मा, बाय.
गडगुम्मा. बाय.